सकल मराठा समाजाला ओबीसी मधून तात्काळ आरक्षण द्या, रेकॉर्ड बुक न- क्रमांक तेहतीस चौतीस तात्काळ उपलब्ध करून द्या, या व इतर मागण्यांसाठी पूर्णा तहसील कार्यालयासमोर दिनांक प पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करण्याचा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन मराठा समाजाला धांदरट ठेवत आहे, तेव्हा तात्काळ आरक्षण न दिल्यास परिणामांना सामोरं जावं लागेल, असा कडक इशारा यावेळी माध्यमांशी बोलताना देण्यात आला.
शासनाला उपलब्ध करून देण्याबाबत आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. तरी तसं आम्हाला शासनाने तेहतीस चौतीस नमुना नंबर उपलब्ध करून देणे, त्यामध्ये आमच्या कुणबी नोंदी आहेत, हे महाराष्ट्रभर नोंदी ज्या सापडतात जास्तीत जास्त तेहतीस नमुना नंबर चौतीसमध्ये सापडतात आणि गोशवाऱ्यामध्ये. आता जर पूर्णा तहसीलमध्ये पाहिलं किंवा महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जरी पाहिलं तर सर्व शासन म्हणतं की आमच्याकडे तेहतीस नमुना नंबर तेहतीस आणि चौतीस उपलब्ध नाही. उपलब्ध का नाही आहे? शासकीय पुरावे आहेत, हे शासनाचं काम आहे जपून ठेवणं. हे शासनानं कुठं ठेवलेत काय नाही आम्हाला त्याशी आमचा संबंध नाही आहे, पण आम्हाला ते उपलब्ध करून देणं ही शासनाची जबाबदारी आहे. शासन या याच्यापासून आपली जबाबदारी धुडकावू शकत नाही. त्याच ठिकाणी टकीसाठी जास्तीत जास्त आमच्या घोंगडी बैठकीला यावं आणि आमच्या समाजाला जास्त मदत करावी याचं मी थोडक्यात बोलून आवाहन करतो आणि सर्वांना विनंती. जय शिवराय.
तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदन या संदर्भात देण्यात आलं की माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये एक कुणबी नोंद शोधण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्या माध्यमातून आपण सगळेजण म्हणून सकल सकल मराठा समाज तालुका पूर्णेच्या वतीनं आपण कुणबी नोंद शंका नाही. जर ती नसेल तर प्रशासनानं मान्य करावं की हे सगळे पूर्णा तालुक्यातले लोक कुणबी आहेत, सकल मराठा समाज कुणबी आहे. जर नोंद नसेल आणि असेल तर आमचं तेहतीस चौतीसचं रेकॉर्ड बुक दाखवा, त्याच्यात नसली तर नसली आम्हाला काय गरज, पण ते दाखवा आम्हाला. आणि ते जर नाही दाखवता आलं तर आम्ही कुणबी आहोत हे मान्य करा. मग या संदर्भात आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला माननीय तहसीलदार साहेबांना असं निवेदन दिलं की येणाऱ्या पंधरा तारखेला आम्ही तहसील प्रशासनासमोर उपोषणाला बसणार आहोत, कारण आमचा कुठला तरी तोडगा निघाला पाहिजे. आमचे लेकरं खूप अभ्यास करायले तर पुस्तकं वाचायलेत, रात्र रात्र बेजार व्हायले, तर पण मार्का अभावी त्याला कुठल्याही शासकीय पदाचा लाभ मिळन झाला आहे. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, जर आमचं तेहतीस चौतीस व गोषवारा क्रमांक छत्तीस जर सापडत नसेल तर आम्हाला कुणबी म्हणून मान्य करा किंवा अन्यथा आम्हाला उपलब्ध करून द्या, आम्ही त्याच्यामध्ये पाहू, नसेल तर आम्ही शांत बसू, पुढचा मार्ग पर्याय शोधू, पण आम्हाला उपलब्ध झालं पाहिजे.